आरोपी सागर सोनार खंडणी विरोधी पोलीस पथकाच्या जाळ्यात. खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक, युनिट क्रमांक पंधरा, नाशिक शहर, माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस मुख्यालय गुन्ह्याच्या प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या होत्या. पथकातील अधिकारी पोलीस नाईक भूषण सोनवणे व पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांनी या गुन्ह्यातील गंभीर आरोपी सागर सोनार या आरोपीस ताब्यात घेण्यासाठी चौकशी करीत असताना आरोपी सागर सोनार हा नाशिकमध्ये येणार असल्याची बातमी गुप्त बातमीदारांकडून मिळाल्याने त्या अनुषंगाने दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वक्रतुंड हॉस्पिटल, पाथर्डी फाटा येथे सापळा रचून आरोपी नामे सागर हेमंत सोनार, वय वर्ष एकवीस, शिवाजीनगर, जळगाव याला ताब्यात घेतले असून आरोपीवर अंबड पोलीस स्टेशन येथे पाचशे सत्तावीस ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील आरोपी असल्याचे सिद्ध झाले असून आरोपीस पुढील चौकशीसाठी अंबड पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद, नाशिक.